यामध्ये समासाचे प्रकार जे मुख्य प्रकार आहेत ते मुख्य प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत येणाऱ्या व्हिडिओमध्ये या समासाचे काही उपप्रकारही पडतात ते देखील आपण अभ्यासणार आहोत सर्वात अगोदर समास आणि समाजाचे मुख्य प्रकार आपल्याला समजणं गरजेचं आहे त्यासाठी आजचा हा व्हिडिओ सर्वात अगोदर आपण समास कशाला म्हणतात ते समजून घेऊया दोन शब्दाच्या एकत्रीकरणास समास असे म्हणतात समासात एक जोड शब्द तयार करताना त्या शब्दातील परस्पर संबंध दाखविताना त्यातील विभक्ती प्रत्येक किंवा शब्द आपण गाळतो समास ही देखील भाषेतील काटकसर आहे उदाहरणार्थ वनातील भोजन याला वनभोजन असा शब्द दिला जातो याला समास असं म्हणतात आता आपण सामासिक शब्द आणि विग्रह कशाला म्हणतात ते समजून घेऊया शब्दांच्या एकत्रीकरणाने एक जो एक जोड शब्द तयार होतो त्याला सामासिक शब्द असे म्हणतात हा सामासिक शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला आहे हे स्पष्ट करण्यासाठी आपण फोड करून सांगतो फोड करून दाखविण्याच्या पद्धतीला विग्रह असे म्हणतात उदाहरणार्थ वनभोजन वनातील भोजन यामध्ये वनभोजन या हा सामासिक शब्द असून वनातील भोजन हा त्याचा विग्रह आहे अशा पद्धतीने आपण समास म्हणजे काय सामासिक शब्द म्हणजे काय आणि विग्रह म्हणजे काय ते पाहिलं आता समासाचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते प्रकार अभ्यासूया एक अगवे भाव समास दोन तत्पुरुष समास तीन द्वंद्व समास आणि चार बहुव्य समास असे समासाचे चार मुख्य प्रकार पडतात आता आपण पहिला प्रकार पाहूया अव्ययीभाव समास कशाला म्हणायचा जेव्हा समासातील पहिले पद महत्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो तेव्हा अव्ययीभाव भाव समास होतो उदाहरणार्थ प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला अजन्म जन्मापासून आमरण मरणापर्यंत यथाशक्ती शक्तीप्रमाणे जेव्हा समासातील पहिले पद महत्वाचे असते व या सामाजिक शब्दाचा सा वापर क्रिया विशेषणासारखा केलेला असतो त्याला अव्ययी भाव समास असं म्हणतात जसं प्रत्येक क्षण प्रत्येक क्षणाला या शब्दामध्ये अव्ययी भाव समास आहे पाहूया पुढचा प्रकार पुढचा प्रकार आहे तत्पुरुष समास ज्या समासातील दुसरे पद महत्वाचे व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा भक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात ज्या समासातील दुसरे पद महत्वाचे असते आणि अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द आपल्याला विग्रह करताना तो घ्यावा लागतो त्या समासाला तत्पुरुष समास असे म्हणतात उदाहरणार्थ तोंड पाठ तोंडाने पाठ महादेव महान असा देव अनिष्ट नाही इष्ट ते आता आपण या ठिकाणी जर शब्द पाहिले तर महादेव हा शब्द आहे यामध्ये महान असा देव असा हा शब्द गाळलेला आहे तो शब्द आपल्याला घ्यावा लागला तसंच पहिलं पद महत्वाचं आहे महान या समासाला तत्पुरुष समास असे म्हणतात पाहूया पुढचा प्रकार पुढचा प्रकार आहे द्वंद्व समास ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजे समान दर्जाचे असतात त्यास द्वंद्व समास असे म्हणतात आणि व किंवा अथवा यासारख्या उभयान्वयी अवयानी हे पदे जोडलेली असतात त्यांना द्वंद्व समास असे म्हणतात उदाहरणार्थ पाप पुण्य पाप किंवा पुण्य विटी दांडू विटी आणि दांडू राम लक्ष्मण राम आणि लक्ष्मण अशा पद्धतीने द्वंद्व समासाची उदाहरणे सांगता येतील आता यामधला चौथा प्रकार आहे समास जेव्हा सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्वाची नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो हा सामासिक शब्द त्या तिसऱ्या पदाचे विशेषण असते त्याला बहुविही समास असे म्हणतात दोन्ही पदे महत्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा जर बोध होत असेल तर त्याला बहुव्रीही समास असे म्हणतात उदाहरण पाहूया लंबोदर लांब म्हणजे मोठे आहे उदर ज्याचे तो दुसरं उदाहरण आहे गजानन गजाचे आहे आनंद ज्याला तो या दोन शब्दामध्ये शब्दाचा हा विग्रह केल्यानंतर दोन्ही पदात पद महत्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो लंबोदर आणि गजानन ही त्याची उदाहरणे आहेत या शब्दामध्ये बहुवि समास आहे अशा पद्धतीने समासाचे चार मुख्य प्रकार पाहिले पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक समास त्याचे उपप्रकार देखील सविस्तर पाहणार आहोत आता या घटकावरती वेगवेगळ्या परीक्षामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात ते आपण अभ्यासूया आप पाहूया पहिला प्रश्न समास म्हणजे डॅश डॅश यासाठी पर्याय आहेत अ वाक्याचे एकत्रीकरण ब शब्दाचे एकत्रीकरण क कर शब्दाचे विस्तृत रूप ही ड वाक्याचे विस्तृत रूप आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं समास म्हणजे शब्दांच्या एकत्रीकरण म्हणून पर्याय नंबर दोन ब याचं अचूक उत्तर आहे पाहूया दुसरा प्रश्न सामासिक शब्दाची फोड करून दाखविण्याच्या पद्धतीला डॅ डॅश असे म्हणतात अ संधी भक्ती क प्रयोग की ड विग्रह हे देखील आपण अभ्यासलेला आहे याला विग्रह असे म्हणतात पाहूया तिसरा प्रश्न समासाच्या कोणत्या प्रकारात पहिले पद महत्वाचे असून त्याचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो अ अव्ययीभाव समास ब तत्पुरुष क द्वंद्व समास कि ड बहु समास आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अव्ययीभाव समास अव्ययीभाव समासात पहिले पद महत्वाचे असून त्याचा वापर क्रियाविशेषणासारखा करतात प्रश्न चौथा कोणत्या समासात उभयानवी अव्ययांनी दोन्ही प्रधान पदे जोडलेली असतात अभि भाव तत्पुरुष द्वंद्व कि बौवरी या प्रश्नाचं उत्तर आहे द्वंद्व पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न पाचवा खालीलपैकी द्वंद्व समासाचे कोणते उदाहरण दिलेले नाही खाली काही उदाहरणं दिलेले आहेत दिले यापैकी कोणतं उदाहरण द्वंद्व समासाचं नाही ते ओळखायचं आहे सत्य असत्य चहा पाणी बटाटे भात की मीठ भाकर आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बटाटे भात सत्य असत्य चहा पाणी मीठ भाकर या शब्दातील दोन्ही पदे महत्वाची म्हणजे प्रधान आहेत त्यांचा विग्रह करताना उभयान्वी अव्यय वापरली जातात तर पर्याय क्रमांक तीन मधील बटाटे भात याच विग्रह बटाटे घालून तयार केलेला भात असा होतो म्हणून ते तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे इतर तीन उदाहरणं ही द्वंद्व समासाचे आहेत पाहूया प्रश्न सव्वा चौकोन या शब्दाचा समास प्रकार ओळखा अ भाव ब तत्पुरुष द्वंद्व ड बहुवि आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बहुव्री सामासिक शब्द चौकोन विग्रह चार आहेत कोण ज्याला तो असा होतो म्हणून पर्याय क्रमांक चार याच अचूक उत्तर आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न सातवा खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखा अ नीलकंठ नील आहे कंठ ज्याचा तो भीमादी भीम आहे आदी ज्या ते भाजीपाला भाजीचा पाला ड भाजी सागर संसार रूपी सागर या प्रश्नाचं उत्तर आहे भाजीपाला भाजीचा पाला याचा विग्रह भाजी व पाला वगैरे असे हवे होते पण याचा विग्रह चुकीचा दिला आहे म्हणून हा पर्याय चुकीचा आहे प्रश्न आठवा माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी अतोनात कष्ट घेतले या वाक्यातील अधोरेखित सामासिक शब्दाचा समास ओळखा पर्याय द्वंद्व समास तत्पुरुष समाज भाव समाज की बौ समास आणि या प्रश्नाचं उत्तर आहे द्वंद्व समाज आई वडील या शब्दाचा विग्रह आई आणि वडील असा होतो आणि हा शब्द आलेला आहे यामध्ये दोन्ही पदे महत्वाची आहेत म्हणून हा दोन व समास होतो पाहूया पुढचं उदाहरण नऊ नखापासून शेंडीच्या टोकापर्यंत या, शेंडी या सामासिक शब्दाच्या विग्रहावरून मूळ सामासिक शब्द व समासाचा प्रकार पर्यायातून ओळखा दोन पर्याय निवडा अशा पद्धतीचा हे प्रश्न असू शकतो अ नख शिखांत समास अपादमस्तक मस्तक समास आणि या प्रश्नाचं उत्तर आहे नख हा सामासिक शब्द आहे बहुव्रीही समास आपल्याला परीक्षेमध्ये असंही दिलं जाऊ शकतं त्यामुळे या प्रश्नाचाही सराव आपण करायचा आहे प्रश्न दहावा दोनदा जन्मलेला हा विग्रह कोणत्या सामाजिक शब्दाचा आहे अित ब अग्रज कि ड द्विज या प्रश्नाचं उत्तर आपल्या नावासह मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवायचं आहे मित्रांनो माझ्या या प्रयत्नाला एक लाईक तर बनतो तेव्हा व्हिडिओला लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा ভেটুৰা পুড়ী এবিন ভিডিঅ' মানে ধন্যবাদ